फायनली पाणी तापलं रे बाबा. <laughs> कालपासून लय चिटचिट चिटचिट चालू होती, शेवटी आज पाणी तापलंच. दादी पाय घसरला.
हा.
आजीकडं पाण्याचं सगळं असतंय तापमान.
मग काय?
उठलं की झाडून काढायचं, पाणी तापवायचं सगळं आजीकडं. पडशील की थांब, मी वाटते थांब. किती धडपड करते बघितलं का?
हा.
ठेव तिथं देवाऱ्यावर ठेव. दुर्लय झाला वरडतेली. बघ दादी मिसरी,
आता पितय की.
तुला मिसरीचा नाद कोणी लावला?
इकडून तिकडून मग सकाळ बाजार खांडात जाते, सगळं झालं, समजा सोडून जाते.
हा होय की. हो का, राणीला गव्हात सुद्धा नव्हतं.
बाया हाय का ग अजून आणती बाया पाला पाला मला काय हो.
आणलं कसलं तरी गोळा करून येड वाकडं मी.
आता गो बाया, आता ही झालं 100 रुपयाचं.
हा 100चं झालं की ते
ना कुठली काडी काडी समजा मी येतो आणते बेटी वर जाऊन.
तळावर.
हा, नाही ती पडू देत गण फिर जनावर.
राणीनं आपल्या कसलं चिखल आहे त्या चिखलात खाती का नाही?
हा, नाही आता काय टाकेल.
का करते ग?
अगं ती ही दुकाडी ही हा.
होय. आता तू पाणी नाही हाय डबड पाणी आता कोणाला ठेवलं तर?
हा, आता आपण नाही शुक्रवारात.
मग कर जा तू आंघोळ, ते बंद कर.
नग नको बाय मला इतकं सकाळची मग 10, 11, 12 जाताना करतात. हा.
<laughs> दू मग तोंड चा कवाच्यान झालाय.
हा, जा जा, उठ उठ उठ.
जाऊ का मग?
हा, आता बाया बादली वाटली सारखायची.
अगं चिखल लय झालाय.
मम्मा, अगं काळे पेटी, काळे पेटी.
हे हे पैलवान. हा पैलवान उठ.
ता अगं काडेपेटी देवाऱ्यावर आहे.
ही कुठल्या अँगलला पैलवान दिसती मला, ती बादली उचला म्हणते आजी.
बघ आपण दोघी उचलू.
उचलती का? काळ्या पेटी तरी दे ना मग.
जा जा देवाऱ्यावर आहे जा.
हे.
हो, घे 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 निघ. अगं राहू दे राहू दे बाया, काम काहीतरी वाढवशील.
अभि मम्मी घसरून पडेन बाबा, मला फोडणी द्यायला जायचं या.
जावा. दूर व्हायला लागलाय खवळतेली मागची.
एक आता पेट.
तुम्हाला खरंच सगळ्यांना दाखवते बरं का. आपली राणी आहे का ना, खाण्यासाठी एवढी चांगल्या विचाराची आहे का नाही. चिखल बघत नाही, काय बघत नाही. कसलं इथं घाण दिसतंय बघा, सगळी वैरण घाण झाली. आता तिला मी ती खाऊ पण देणार नाही, काढून तिला हे स्वच्छ करून दुसरी टाकते. कसली घाण झाली दिसते का? तर असली वैरण खाती राणी, इतके गुण करते चांगलं. आणि मग तिला कसं सोडू वाटेल. होय रान, गरीब हाया. नेचर तर लय भारी झाले, कसलं मस्त झाले नेचर. राणी अजून आणू का ग? आण म्हणाल तिला काय, टेम्पो भर टाकलं तर खाईल ती. मोठी झाली आता, हां बच्चेवाली मावाली झाली पुरगी. चला बाबा, आता दुपारचा व्हिडिओ बघू आणि आपण उद्यापासून लय मस्त मस्त कॉमेडी बघणार आहे बरं का. कारण तर आपण स्टँड बनवलं आहे, स्टँड मी परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे सेपरेट. तर तुम्ही त्या स्टँडचा व्हिडिओ बघा आणि मला सांगा. मी सगळ्यांना विनंती करते सारखं की कमेंट करत जावा, कमेंट कोणीच करत नाही, ठराविकच कमेंट येते ती. बघा आमच्या गरिबाची पाणी तापवण्याची पद्धत, घरादारात सगळा राडा, काय करायचं. पण एक दिवस ही परिस्थिती बदलल ही मला आशा आहे. चला तर मग आता चालूला तर हा व्हिडिओ तुम्ही बघतायच, पण थोड्या वेळाने परत दुसरा व्हिडिओ आणते. तवर दादी बाय कर.
बाय.
बाय. <laughs> चला बाय केलं दादेनं, आपण बी करू बाय.